MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धर्मपुरी येथे संत बाळूमामा मासिक भंडारा उत्सव सोहळा संपन्न. माळशिरस धर्मपुरी येथे गेल्या अनेक वर्षांपासून मासिक भंडारा सोहळा निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी दिनांक 27 फेब्रुवारी दिवशी भव्य कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला. श्री संत बाळूमामा गोशाळेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या या कीर्तन सोहळ्यासाठी हरिभक्त परायण कीर्तनकार पूर्वाताई गायकवाड यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. यावेळी त्यांना मृदुंगचार्य म्हणून समाधान महाराज धुमाळ यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी गावातील संत ज्ञानेश्वर सेवा भजनी मंडळ धर्मपुरी यांनी सुंदर अशी साथ दिली. या निमित्ताने धर्मपुरी येथील अन्नदाते नानासाहेब टिकोळे यांनी उपस्थित सर्व भक्तांना अन्नदान केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने धनगरी ढोलाच्या निनादात हा परिसर अगदी दुमदुमला होता. यावेळी बारामती, सोलापूर, फलटण, करमाळा येथील दिंडी वारकरी मंडळी उपस्थित होते. तसेच शिंदेवाडी, भीमनगर, देशमुखवाडी, डोंबळवाडी, गुरसाळे, मोरुची, कुरवली, मंजवडी व परिसरातील अनेक भाविक भक्त सद्गुरू संत बाळूमामा गोशाळा धर्मपुरी येथे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय सतीश भैया निटवे यांनी केले. तसेच सर्व गावकरी मंडळ आणि श्री संत बाळूमामा भक्त यांनी विशेष परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.